किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
आपण ऐकत आहात Akashwani Kolhapur केंद्राचं हे प्रसारण. आता कार्यक्रमात जाऊया पुढं आणि आजच्या कृषी संवादमध्ये जनावरांची उन्हाळ्यात घ्यायची काळजी याविषयी डॉक्टर सॅम लुद्रीक, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय कोल्हापूर यांनी दिलेली माहिती.
मी डॉक्टर सॅम लुद्रीक, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय कोल्हापूर इथून शेतकरी बंधूंशी संवाद साधत आहे. आणि आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर जनावरांची उन्हाळ्यात घ्यावीशी काळजी याच्याविषयी थोडंसं बोलणार आहोत. सर्वप्रथम आपण सर्वांनी आता एक फ्रेज म्हणजे एक म्हण ऐकली असेल की ग्लोबल वॉर्मिंग. या ग्लोबल वॉर्मिंगच्या रूपानं आपल्याला आता एक गोष्ट अशी लक्षात आलेली आहे की पृथ्वीचं तापमान, ओव्हरऑल पृथ्वीचं तापमान वाढत चाललेलं आहे. याची पुष्कळ कारणं आहेत. त्याच्यामध्ये बेसुमार झालेली वृक्षतोड असेल किंवा वाहनांचं प्रदूषण असेल किंवा हरितगृहामधून बाहेर पडणारा मिथेन आहे किंवा जनावरांच्या शेणामधून बाहेर पडणारा मिथेन आहे किंवा आणखीन कार्बन डायऑक्साईड जे ज्याच्यामधून बाहेर पडतो, अशी पुष्कळ गोष्टी आहेत की ज्या गोष्टींच्यामुळं आपल्याला असं दिसून येतंय की जगाचं तापमान हळूहळू पृथ्वीचं तापमान वाढत चाललेलं आहे. आणि हे किती वाढलेलं आहे तर साधारणतः एक पॉईंट तेहतीस डिग्री सेल्सिअस एवढं या दहा वर्षामध्ये हे तापमान वाढत चाललेलं आहे. आणि याचे परिणाम म्हणून आपल्याला असं दिसेल की ज्या ठिकाणी हिमाच्छादित पर्वत आहेत, उत्तर ध्रुवामध्ये किंवा दक्षिण ध्रुवामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे हिमाच्छादित पर्वत आहेत त्या ठिकाणची हे बर्फ वितळायला चालू झालेला आहे आणि त्याचे विविध परिणाम आपल्याला दिसून येत आहेत. या ग्लोबल वॉर्मिंगचा संदर्भ घेऊनच आज आपण थोडंसं याचा विचार करणार आहोत की आपल्या भागामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये, भारत जो उष्णकटिबंधीय देश आहे त्याच्यामध्ये जनावरांच्यावरती या उष्णतेचा काय परिणाम होतो किंवा जनावरांच्यामध्ये तापमान वाढीचा काय परिणाम होतो हे थोडंसं आपण आज जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये मी पहिल्यांदा आपल्याला सांगू इच्छितो की हळूहळू हळू कोल्हापूर जिल्ह्याचं सुद्धा तापमान आपण पाहतो की चाळीसच्या वरती हळूहळू चाललेलं आहे आणि मराठवाडा आणि विदर्भ किंवा महाराष्ट्राचा हा भाग ज्या ठिकाणी खूप प्रमाणात उष्णता असते तशी परिस्थिती जरी कोल्हापूरमध्ये नसली, म्हणजे मला काय म्हणायचं आहे की ज्यामध्ये उष्माघाताचे काही मृत्यू आपल्याला पाहायला मिळतात, उष्माघातामुळे मृत्यू पाहायला मिळतात, दुपारच्या भयंकर ऊन लागल्यामुळे जनावरांच्यामध्ये असो किंवा माणसांच्यामध्ये आपल्याला मृत्यू पाहायला मिळतात, अशी जरी परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये जरी नसली तरी देखील या उष्णतेचा परिणाम म्हणून आपल्या जनावरांच्या मध्ये उत्पादन क्षमतेवरती आणि त्याच्या प्रजनन क्षमतेवरती विपरीत परिणाम होताना आपल्याला दिसून येतात. आता सर्वप्रथम मला हे सांगू द्या की उष्णता जनावरांच्या मध्ये कशी काम करत राहते हे समजून समजून घेणं खूप गरजेचं आहे. जनावरांचं तापमान साधारणतः शंभर ते एकशे एक डिग्री फॅरनाईट म्हणजे साधारण अडतीस ते एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस इतकं जनावरांचं शारीरिक तापमान असतं. आता हे शारीरिक तापमान एकशे एक ते एकशे दोन असलं तरी देखील कातडीचं तापमान जे आहे ते तेहतीस डिग्री सेंटीग्रेड एवढं ता कातडीचं तापमान असतं. परिणामी काय होतं की बाहेरचं वातावरण ज्यावेळी गरम होतंय त्यावेळेला त्या जनावरांना त्या वातावरणाशी मिळवून घेण्यासाठी ते जनावर आपल्या कातडीमधून ही उष्णता, बाहेरची उष्णता आपल्या शरीरामध्ये शोषून घेत राहते आणि त्या वातावरणाशी मिळत्या जुळता राहण्याचा प्रयत्न करत राहतं आणि याचा परिणाम म्हणून त्या जनावराचं तापमान वाढत राहतं आणि मग त्याच्या चयापचय क्रियेवरती असो किंवा प्रजनन क्षमतेवरती असो किंवा उत्पादन क्षमतेवरती असो परिणाम घडून येतात. आता साधारणतः आपण जर पाहिलं की पंधरा ते वीस डिग्री सेल्सिअस म्हणजे साधारणतः जर अडतीस ते एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस एवढं त्याचं टेम्परेचर आहे, म्हणजे त्याचं तापमान आहे त्या जनावराचं. पण जर पंधरा ते वीस डिग्री सेल्सिअस एवढं तापमान जर वातावरणाचं तापमान जर असेल तर अशा वातावरणामध्ये राहणारी जनावरं निश्चित रीतीनं उत्पादनासाठी खूप चांगली असतात आणि अशी जनावरं आपल्याला प्रजननक्षम पण आढळतात आणि त्यांच्यापासून आपल्याला चांगलं उत्पादन मिळतंय. म्हणून आपण या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की जर ज्यावेळी तापमान तीस डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त होतंय त्यावेळी निश्चित रीतीनं आपल्या जनावरांच्यावरती लक्ष देण्याची गरज आहे आणि हे तापमान आपल्या जनावरांच्या शरीराचं तापमान कसं कमी करता येईल आणि त्यांना आल्हाददायक वातावरणामध्ये, ज्याला आपण हीट स्ट्रेस म्हणतो, विविध प्रकारचे ताण आहेत त्याच्यामध्ये हा उष्णतेने येणारा ताणसुद्धा आपण त्याचा कसा कमी करू शकतो याच्याकडे पशुपालकांनी आणि शेतकरी बंधूंनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आता यामध्ये हा जर वातावरणामध्ये असणारं तापमान वेगळं आणि आपल्या गोठ्यामध्ये असणारं तापमान वेगळं, कारण आपण काही काही जनावरं फरशीवरती असतात आणि काही जनावरं आपण जर पाहिली तर ते कोब्यावरती असतात आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा कोबा असो हा फरशी असो ही सुद्धा गरम झालेली असते. म्हणजे ज्यावेळी ते जनावर त्या फरशीवरती किंवा कोब्यावरती बसतंय त्यावेळी त्या कोब्यातून बाहेर पडणारी उष्णता देखील त्या जनावरांच्या शरीरामध्ये शोषली जाते आणि त्याचा परिणाम म्हणून त्या जनावरांच्या शरीरावरती एकूण प्रकृतीवरती परिणाम दिसून येतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जो गोठा जो आहे तो गोठा कसा बांधलेला आहे ह्याची खूप महत्त्वाची गरज आहे. कारण त्या गोठ्यामध्ये जर गचडी झाली जनावरांची तर त्याच्यामध्ये सुद्धा कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन सर्वात जास्त होतं आणि त्या हा जर त्या गोठ्यामध्ये हवा खेळती नसेल तर अशा गोठ्यामध्ये टेम्परेचर हे नेहमी गरमच राहणार आणि त्यामुळे त्या जनावरांच्या वरती त्याच्या शरीरावरती परिणाम होत दिसून येतो. म्हणून आपण या गोष्टीकडे थोडंसं लक्ष देणार आहोत की आपल्या जनावरांची या या दृष्टीनं कशी काळजी घेता येईल. आता काय होतंय टेम्परेचर वाढल्यानंतर काय होतंय? पहिली गोष्ट आहे की टेम्परेचर वाढल्यानंतर त्या जनावरांच्या पोटामध्ये जे ॲसिटिक ॲसिड जे असते त्या ॲसिटिक ॲसिडचं प्रमाण कमी होतं आणि हे ॲसिटिक ॲसिडचं प्रमाण कमी झालं की ऑटोमॅटिकली त्या जनावराची भूक मंदावते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याच्या चयापचयावरती परिणाम होतो, म्हणजे त्याची जी पचनक्रिया जी आहे त्या पचनक्रियेवरती परिणाम होतो. आता हा परिणाम कसा होतो, जर रवंथ करणाऱ्या जनावरांच्यामध्ये आणि तुमच्या आणि माझ्यामध्ये, माणसांच्यामध्ये आणि सिम्पल स्टमक ॲनिमल ज्याच्या ज्यांना एक पोट आहे त्यांच्यामध्ये एक बेसिक फरक असा आहे की एक मूळ फरक असा आहे की जनावरांची जी काही पचनक्रिया आहे ती मायक्रोबियल डायजेशन म्हणजे त्याच्यामध्ये पोटामध्ये असणाऱ्या जंतूंच्यामुळं त्यांचं पचन होत राहतं. आमची पचनक्रिया जी आहे ती एन्झायमॅटिक आहे, म्हणजे आपल्यामध्ये पाचक द्रव्ये जी स्त्रवतात आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये किंवा आपल्या त्या पोटामध्ये, त्याच्यामुळं आपली पचनक्रिया होत राहते. परंतु जनावरांच्यामध्ये तसं नाही. त्यामुळे ॲसिटिक ॲसिडचं प्रमाण जसं कमी होईल तसं त्या जंतूंचं प्रमाण देखील कमी होत राहतं आणि त्यामुळं त्याच्या पचनक्रियेवरती परिणाम होतो आणि मग असं जनावरती जनावर आजारी पडायला सुरुवात होते, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जसं जनावराच्या जन शरीराचं टेम्परेचर वाढेल तसं त्याला आजारीपण जाणवायला लागते, म्हणजे त्या जनावराला थकवा जाणवतो. ते जनावर थोडंसं आपल्याला असं दिसून येईल की ते जनावरांच्यामध्ये आपल्याला काही काही वेळेला स्ट्रेसमुळं मस्टॅटिससारखे आजार म्हणजे कासेचे आजार आपल्याला दिसून येतात. काही काही वेळा डोळ्यातून नेहमी पाणी येत राहतं, डोळ्याचे काही आजार होतात. काही काही वेळेला आपल्याला दिसून येते की हे वातावरणामुळं त्यांच्या शरीराच्या कातडीवरती आपल्याला अशा भेगा पडलेल्या दिसतात किंवा कासेवरती भेगा पडलेल्या दिसतात आणि त्याच्यामुळं सुद्धा ते जनावर अस्वस्थ आणि बेचैन होऊन जातं. ही झाली तिस दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट महत्त्वाची जी आहे की जनावरांच्या मध्ये दोन प्रकार आहे की हे तापमानामध्ये दोन प्रकार आहेत, एक उष्ण आणि दमट आणि उष्ण आणि कोरडं. आपल्याकडे उष्ण आणि दमट वातावरण जरा जास्त आढळून येतं. दमट याचा अर्थ की त्या हवेमध्ये आर्द्रता जास्त आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि त्यामुळं ह्या आपल्याकडच्या उष्णतेमध्ये आणि विदर्भ मराठवाड्याच्या उष्णतेमध्ये एक बेसिक फरक असा आहे की त्या ठिकाणी कोरडी हवा आहे. त्यामुळे काय होतंय की किमान सकाळी आणि संध्याकाळी ह्या दोन वेळेला तरी तिथलं ताप तापमान हे कमी होतंय, म्हणजे सरासरीपेक्षा कमी होते. दुपारी जरी खूप जास्त असलं तरी देखील सकाळ संध्याकाळ तिथलं वातावरण थंड झालेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं सकाळ आणि संध्याकाळी एवढ्या वातावरणामध्ये तरी किमान शेतकऱ्यांना आपल्याला असं दिसून येईल त्या पशूंना एक चांगलं वातावरण असते की त्या वातावरणामध्ये ते खाऊ शकतात आणि ते शांत राहू शकतात आणि त्यांना एक आल्हाददायक वातावरण त्यावेळी असते. परंतु कोकण असो किंवा कोल्हापूर असो किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यांच्यामध्ये असो, द आर्द्रता जास्त असल्यामुळं त्या हवेमध्ये ही उष्णता शोषली जात नाही आणि त्यामुळं त्या हवेचं तापमान कमी जरी दिसून आलं तरी देखील सरासरी तापमान तीस डिग्रीपेक्षा जास्त आपल्या वातावरणाचं राहतं आणि त्यामुळं आपल्या जनावरांच्यावरती आपल्याला विपरीत परिणाम झालेला असा दिसून येतो. आता चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या जनावरांच्यामध्ये प्रजननक्षम जनावरं जी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे जनावरं माजाला येणे ज्याला आपण म्हणतो ते माजाला येण्याची प्रक्रिया जी आहे ती जनावरांच्यामध्ये ह्या उष्णतेमुळे कमी झालेली आपल्याला असे आढळून येते. विशेषतः जर आपण म्हणतो आपण की देशी जनावरं जे आहेत, आपल्या देशी गायी आहेत, ह्या उष्णतेला टॉलरेट करतात, म्हणजे उष्णता त्यांना सहन होते.
परंतु आपल्याला दिसून येईल की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी जनावरं सुद्धा माजाला आलेली दिसत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये सायलेंट हीट दिसून येते, म्हणजे जोरात माजाला आलेली दिसून येत नाही. त्याचं कारण असं आहे की जी उष्णता आहे, जी आपल्या शरीरामध्ये जी काय ऊर्जा निर्माण होते, आपण जे खाद्य घालतो, आपण जे वैरण घालतो, त्याच्यापासून जी उष्णता निर्माण होते किंवा ऊर्जा निर्माण होते, या ऊर्जेचा दोन प्रकारे शरीर काम उपयोग करत राहतं. पहिली गोष्ट आहे की रोजच्या ज्या क्रिया आहेत त्या ज्या क्रिया म्हणजे उठणं असेल, बसणं असेल, खाणं असेल, रवंथ करणे असेल, पाहणं असेल, शेण घालणं असेल, सगळ्या गोष्टी याच्या या चयापचय क्रियेसाठी लागणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा पहिल्यांदा वापरली जाते शरीराकडून. दुसऱ्यांदा जर काय असेल तर उत्पादन क्षमतेसाठी वापरली जाते. म्हणजे आपण जर ते जनावर दुभतं असेल तर ते दुभत्या जनावराचे ते दुधासाठी ते जनावर त्या ऊर्जेचा वापर करत राहत आणि उरलेली ऊर्जा जी आहे ती ऊर्जा मग आपल्याला असं दिसून येईल की प्रजनन क्षमतेसाठी म्हणजे जनावर माज दाखवण्यासाठी आणि गाभण राहण्यासाठी वापरण्यात येते. म्हणजे जर उष्णता वाढली तर उष्णता कमी करण्यासाठी जी काही ऊर्जा जनावराला लागते त्यामुळं प्रजनन क्षमतेसाठी किंवा प्रजननासाठी लागणारी ऊर्जा कमी पडते आणि त्यामुळं जनावरं या उन्हाळ्याच्या दिवसात माजाला येत नाही. आपल्याला असं दिसून येईल की देशी गायी ज्या आहेत त्या देशी गायी आपल्याला सायलेंट हीट म्हणजे माजाला न येण्याची काही लक्षणं दिसून येतात. जर्सी आणि एच एफ गायींच्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की जनावर गाभण राहत नाहीत कारण त्यांना ऊर्जेची कमतरता दिसून येते. म्हैशींच्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे की म्हैशींच्यामध्ये धर्मग्रंथी नाहीत. म्हणजे काय की त्याच्या शरीरामध्ये जे काय घाम तयार करणाऱ्या ज्या ग्रंथी ज्या गायींच्यामध्ये आहेत त्या आपल्याला म्हैशींच्यामध्ये दिसून येत नाहीत आणि त्यामुळं म्हैशींचं तापमान निश्चित रीतीनं वाढलेलं असतं. शिवाय म्हैशींचा कलर देखील काळा असतो, त्यामुळं बाहेरचं जे काही वातावरण आहे त्या वातावरणात किंवा सूर्यप्रकाशात ज्यावेळी ते म्हैशी जातात त्यावेळी ते सूर्यप्रकाशामधून उष्णता जास्तीत जास्त शोषून घेण्याचं काम त्या म्हैशींच्यामध्ये केलं जातं आणि त्यामुळे म्हैशीचं तापमान ऑटोमॅटिकली वाढतं. बाहेर उत्सर्जन करण्यासाठी जे घाम पडायला पाहिजे तो घाम जात नाही आणि म्हणून ह्या म्हैशी ज्या आहेत ह्या म्हैशी या दिवसामध्ये माजाला येतच नाहीत असं आपल्याला दिसून येतं. मग आता काय उपाय करता येईल? पहिली गोष्ट आपल्याला काय उपाय करता येईल त्यामध्ये पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपला गोठा नीट असण्याची आवश्यकता आहे. गोठ्यामध्ये जर आपल्या खाली फरशी असेल किंवा गोठ्यामध्ये जर कोबा असेल तर तो कोबा किंवा ती फरशी गार राहील अशी काहीतरी व्यवस्था आपल्याला करायला पाहिजे. म्हणजे त्याच्यावरती मॅट टाकून त्याच्यावरती पाणी मारलं तरी चालू शकेल किंवा ते काही वेळा थंड केलं तरी तो गोठा चालू शकेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्या गोठ्यामध्ये अशी व्यवस्था पाहिजे की चारी बाजूनं त्या गोठ्यामध्ये हवा यायला पाहिजे, म्हणजे आतली हवा बाहेर जाईल, बाहेरची हवा आत येईल, अशा पद्धतीनं त्या हवेचं संक्रमण होत जर राहिलं तर त्या गोठ्याचं तापमान निश्चित रीतीनं कमी होत राहील आणि ते तापमान कमी झालं की ऑटोमॅटिकली त्या जनावरांच्यामध्ये आल्हाददायक परिस्थिती निर्माण होईल. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जर त्या गोठ्यामध्ये खरंच कंजेस्टेड गोठा आहे, अगदी असं आपल्याला कमी जागेत जास्त जनावरं आहेत, तर त्या जनावरांच्यासाठी आपण फॅन लावू शकतो. शक्यतो माझा असा सल्ला राहील की जे जनावरं आपण बाहेरून आणलेली आहेत, कुठं बेंगलोरहून आणली, पंजाबवरून आणली, ज्यांच्यामध्ये एच एफचं प्रमाण जास्त आहे गायींच्यामध्ये स्पेशली, त्यांच्यासाठी आपण जर कूलर लावले त्यांना थंड करण्यासाठी तर अत्यंत आल्हाददायक वातावरणामध्ये ती जनावरं राहू शकतात.
म्हणून मोठे मोठे कूलर थोडेसे जर आपण लावले तर त्याचा उपयोग देखील त्या जनावरांच्यामध्ये खूप चांगल्या रीतीने होऊ शकतो. काही लोक काय करतात की स्प्रिंकलिंग करतात, म्हणजे बा वरती गोठ्याच्या वरती स्प्रिंकल बसवतात की ते स्प्रिंकल नेहमी त्या जनावरांच्या मध्ये जनावरांच्या वरती पाण्याचा शिडकाव करत राहतात. त्याच्यामुळे सुद्धा जनावरांचं तापमान कमी होण्यास चांगल्या रीतीने मदत होते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर आपला गोठा बंदिस्त आहे तर त्यापेक्षा जर आपण मुक्त गोठा पद्धतीचा जर वापर केला जनावरांच्यासाठी आणि जर आपण त्या मुक्त गोठा पद्धतीमध्ये बाहेरच्या बाजूला जर चांगली झाडं लावली, करंजीची झाडं असतील की जी झाडं चांगली गडद सावली देणारी झाडं जर आपण लावली तर निश्चित रीतीनं त्या झाडांच्या खाली ती जनावर जाऊन बसतील आणि नॅचरली नैसर्गिक रीतीनं त्यांच्या त्या वातावरणाशी ते मिळवून घेतील आणि त्या वातावरणाशी मिळवून घेतल्यामुळं त्या जनावरांना व्यवस्थित रीतीनं आपण या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाळू शकू. म्हणून एक विशेष रीतीनं माझी सल्ला राहील की आपण सर्वांनी ज्यांना शक्य आहे त्या सर्वांनी मुक्त गोठा पद्धतीचा जर अवलंब केला, दहा बारा जनावरांच्या असं आपल्याकडे आहेत तर छोटासा मुक्त गोठा पद्धतीचा जर आपला आपण अवलंब केला तर निश्चित रीतीनं या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा उन्हाळा सुसह्य होण्यासाठी आपण त्यांना मदत करू शकू. आता पाण्याची जी व्यवस्था आहे ती पाणीसुद्धा आपल्याला असं दिसून येईल की दिवसाचं पाणी म्हणजे दुपारच्या वेळेचं पाणी हे थोडंसं कोमट झालेलं असतं आणि असं कोमट पाणी जनावरं पित नाहीत. म्हणून आपण त्या जनावरांना पाण्यासाठी सकाळ संध्याकाळ गार पाण्याचा पुरवठा त्या जनावरांना चोवीस तास होईल हा मुक्त गोठ्यामध्ये आपल्याला शक्य आहे. काही लोक ज्यांच्यामध्ये ज्यांनी बंदिस्त गोठा केलेला आहे त्यांच्यामध्ये सुद्धा दुपारच्या वेळेला ती गव्हाण भरून ठेवतात पाण्यानं, परंतु पाण्यानं भरून ठेवलेले जे गव्हाण आहे टेम्परेचर त्या पाण्याचं काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. जर ते पाणी थोडंसं उष्ण झालं असेल किंवा कोमट झालं असेल तर ते जनावराला प्यायला नको वाटतंय. म्हणून आपल्याला एका जनावराला साधारणतः ऐंशी ते नव्वद लिटर पाण्याची आवश्यकता आहे आणि हे जर पाणी आपण ह्या उष्णतेच्या दिवसामध्ये थंड आणि चांगलं पाणी जर आपल्या जनावरांना देऊ शकलो तर निश्चित रीतीनं त्याचा फायदा होण्यासारखा आहे. तिसरी गोष्ट आहे की आपल्या जनावरांना काय खायला द्यायला पाहिजे. आपण म्हणतो की त्यांना हिरवा चारा देणं खूप गरजेची गोष्ट आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही हिरवा चारा आणायचा कुठून, परंतु आत्ता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मला खूप अभिमानाने आणि चांगल्या रीतीनं सांगावं असं मला वाटतंय की लोक मूरघास करायला लागलेले आहेत. आता या मूरघासामुळं आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा ज्या वेळेला हिरव्या वैरणीची कमतरता आहे त्यावेळेला आपण मूरघासाच्या द्वारे जनावरांना हिरव्या वैरणीची उपलब्धता करून देऊ शकतो आणि याकडे प-, पशुपालकांनी लक्ष देण्याची खूप आवश्यकता आहे. फक्त माझी एक आपणा सर्वांना विनंती आहे की मूरघास तयार करत आहेत लोक, परंतु ती तयार करण्याची एक पद्धती आहे हे लोकांना अजूनही माहिती नाही. नाहीतर त्या मूरघासामुळं काही ठिकाणी आम्ही मागच्या एक महिन्या दोन महिन्यापूर्वी बघितलं की मूरघासामुळं काही गायी मृत्युमुखी पडल्या. त्याचं कारण का की त्या मूरघासामध्ये युरियाचं प्रमाण जास्त होतं, त्या मूरघास व्यवस्थित मुरलेला नव्हता, त्याच्यावरती फंगस ग्रोथ झालेली होती आणि त्या बुरशीमुळं त्या जनावरांना विषबाधा झाली आणि काही जनावरांना मृत्युमुखी पडली. म्हणून जे मूरघास तयार करणारे आहेत त्यांनी मूरघास तयार करण्यासाठी काय करावं लागतंय आणि त्याच्या स्टेप्स काय आहेत आणि त्याची पद्धती काय आहे ही खरोखर समजून घेण्याची गरज आहे. आणि ते समजून घेऊन ज्यावेळी त्याच्यामध्ये साठ टक्के वाळलेलं ते चारा आहे, चाळीस टक्के त्याच्यामध्ये पाणी आहे, अशा परिस्थितीमध्येच आपल्याला ते कापून ते व्यवस्थित रचून त्याचं व्यवस्थित हवा बंद करून हवा टाईट करून मग त्या पद्धतीने ते मुरघास तयार करायचं. माझी पशुपालकांना विनंती आहे, मुरघास घालणं खूप चांगली गोष्ट आहे, पण आपण जिथून मुरघास घेता त्यांनी मुरघास कसं बनवलेलं आहे, कशाचं बनवलेलं आहे हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्या मुरघासाची क्वालिटी काय आहे हे बघणं गरजेचं आहे आणि मगच आपल्या जनावरांना हिरव्या वैरणीची उपलब्धता करून द्या. आता आपल्या जर गोठ्यामध्ये आपल्याला जर शक्य असेल तर आपल्या घरामध्ये जर आपण हिरव्या वैरणीची उपलब्धता जर करून देऊ शकलो आपल्या जनावरांच्यासाठी तर ती खूप चांगली गोष्ट आहे. आणि हे वैरण जे आहे ही वैरण सकाळच्या थंड वेळेला किंवा संध्याकाळच्या थंड वेळेला जर आपण देऊ शकलो तर निश्चित रीतीनं ती जनावरं ज्यावेळी ॲसिटिक ॲसिडचं प्रमाण त्यांच्या पोटातलं कमी आहे, त्यांना थोडीशी भूक लागलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये ती खातील आणि दिवसभर त्याच्यावरती रवंथ करत राहतील आणि त्याचं पचन होत राहील. म्हणून आपण थंड वेळेला म्हणजे रात्रीच्या वेळेला पण जर त्यांना वैरणीची उपलब्धता जर करून दिली तर त्या वैरणीच्या उपलब्धतेनुसार ते जनावर व्यवस्थित रीतीनं ते आपलं चयापचयाची क्रिया करत राहतील. त्याच्या पुढे जाऊन काही औषधं पण आहेत, जसे व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन ए आहे, जे स्ट्रेस जनावरांमधला स्ट्रेस कमी करण्याचं काम करत राहतात. तर अशा औषधांचा देखील उपयोग आपल्याला करता येईल. व्हिटॅमिन ए डी थ्री आहे, अशी औषधं जर आपण स्ट्रेस कमी करणारी म्हणजे ताणतणाव कमी करणारी जर औषधं आपण वापरली तर त्याचे दोन प्रकारे आपला फायदा आहे. पहिली गोष्ट की जनावरांचा ताणतणाव कसा कमी होईल की व्हिटॅमिन ए मुळे ई मुळे त्या जनावरांचं तापमान व्यवस्थित राखलं जाईल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, या व्हिटॅमिन्समुळं ती जनावरं आजारी न पडण्यासाठी जी काही प्रतिकारशक्ती त्यांच्या शरीरामध्ये यायला पाहिजे ती प्रतिकारशक्ती या व्हिटॅमिन्समुळं त्या जनावरांना मिळत राहील आणि त्याचा परिणाम म्हणून ती जनावरं निश्चित रीतीनं निरोगी राहतील असं मला वाटतंय. तर त्या दृष्टीनं सुद्धा पशुपालकांनी विचार करायला पाहिजे की माझ्या जनावरांना थोडंसं व्हिटॅमिनची गरज आहे, आपण मिनरल मिक्सचर घालायला पाहिजे घालायला पाहिजे सर्वजण ऐकतोय, सर्वजण त्याच्यावर विचार करतोय, परंतु प्रत्यक्षात कृती करणारे पशुपालक फार कमी आपल्याला दिसून येतात की त्यांना मिनरल मिक्सचरची किंमत थोडीशी जास्त वाटते. परंतु आपण आता जनावरं काही जनावरांची किमती कमी राहिलेल्या नाहीत, अगदी लाख, दीड लाख, दोन लाख, अडीच लाख अशा पद्धतीचे आपल्या म्हशी आहेत, आपल्या गायी आहेत. तर त्यांच्यासाठी रोज साधारणतः जो काही त्याचा पाच ते दहा रुपये मिनरल मिक्सचरचा खर्च आहे तो खर्च करायला काही हरकत नाही आणि त्या दृष्टीनं आपण नियोजन करावं अशी आपणा सर्वांना मी विनंती करतो. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थापन जर केलं तर निश्चित रीतीनं आपण आपली जनावरं व्यवस्थित रीतीनं पाळू शकतो. आता प्रजनन क्षमतेसाठी माझी अशी आपणा सर्वांना विनंती आहे की त्या म्हशींना विशेषतः गार ठेवणं खूप गरजेचं आहे. त्या म्हशींना सकाळ संध्याकाळ जर पाण्याचा शिडकाव त्यांच्यावरती केला, गावतळे जर असतील त्या गावतळ्यामध्ये ज्यावेळी आपण म्हशी घेऊन जातो त्यावेळी त्यांना थोडंसं डुंबू दिलं, त्यांचं तापमान व्यवस्थित ठेवलं नैसर्गिक रीतीने आपल्याला दिसून येते की म्हैशी चिखलामध्ये लोळतात. त्याचं कारण का की त्याचं टेम्परेचर नॉर्मल ठेवण्यासाठी म्हणून जनावरं आपल्याला नैसर्गिक रीतीने दिलेल्या क्षमतेचा उपयोग करून घेतात. आपण त्यांना सकाळ संध्याकाळ जर गार ठेवलं म्हैशींच्यामध्ये विशेषतः, तर त्या म्हैशींच्यामध्ये टेम्परेचर रेग्युलेट होऊन आपली जनावरं योग्य वेळेला माजाला येतील आणि ती प्रजननक्षम राहतील, मला असं वाटत राहते. म्हणून आपण याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की या उष्णतेमुळं होणारे जे आजार आहेत, ज्याच्यामध्ये विशेषतः मस्टायटिस आहे, तो मस्टायटिस टाळण्यासाठी आपल्या जनावरांचं तापमान बघणं खूप गरजेचं आहे. आणि हा मस्टायटिस कसा होतो, कासेचं टेम्परेचर वाढलं की ऑटोमॅटिकली स्ट्रेप्टोकोकाय, स्टॅफिलोकोकाय या अशा पद्धतीचे जे रोगजंतू आहेत त्यांना वाढण्यासाठी म्हणून एक चांगलं वातावरण त्या कासेमध्ये निर्माण होतं आणि निश्चित रीतीनं मस्टायटिसला आपली जनावरं बळी पडतात. म्हणून चिट्टून धार काढणे, अगदी त्याच्यामध्ये थोडंसुद्धा दूध राहणार नाही कासेमध्ये, याची काळजी घेणे पहिली गोष्ट. आणि ती कास कशी थंड राहील म्हणजे त्या कासेवरती सकाळ संध्याकाळ गार पाण्याचा शिडकाव करून ती कास व्यवस्थित रीतीनं थंड ठेवणे हे देखील आपल्या हातामधली गोष्ट आहे. अशा पद्धतीने जर आपण या सर्व गोष्टींकडे पाहिलं तर निश्चित रीतीनं आपल्या जनावरांसाठी आणि आपल्या पशुपालकांसाठी, शेतकऱ्यांसाठी हा उन्हाळा सुसह्य राहील असं मला वैयक्तिक रीतीनं वाटतंय. नमस्कार.
मंडळी, आत्ताच आपण कृषी संवादमध्ये जनावरांची उन्हाळ्यात घ्यायची काळजी याविषयी डॉक्टर सॅम लुद्रीक, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय कोल्हापूर यांनी दिलेली माहिती ऐकलीत.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.